मालेगाव शहरात गेल्या अनेक महिन्यापासून डास मच्छरांनी अक्षरशः उन्माद मांडला आहे. तसेच शहरात अस्वच्छता देखील असून संपूर्ण शहराचे नागरिक त्रस्त असून आजारी पडत आहेत. वारंवार मनपा प्रशासनाला कळवून देखील अद्यापपर्यंत कुठली ठोस कारवाई तत्परतेने दिसून येत नाही. तसेच शहरात पार्किंग व्यवस्था देखील नाही. अशा अनेक प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रामदास बोरसे यांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या मच्छराची प्रतिकृतीसहित एक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये तृतीयपंथी देखील सामील होऊन त्यांच्या वेगळ्या स्टाईलमध्ये प्रशासनाला याबाबतीत जागृत करण्याचे प्रयत्न करत होते. या प्रसंगी त्यांनीच अधिकाऱ्यांना दिले निवेदन आणि दिली पुढील चेतावणी. या प्रसंगी रामदास बोरसे, कैलास शर्मा, भरत पाटील, निखिल पवार, जितेंद्र देसले, क्रांती पाटील, बालचंद्र खैरनार, तेजस जैन, चेतन साकला, गोपाळ अहिरे, तुषार छाजेड, निकेतन प्रमाणे, गोपाल सोनोने, मोहन साबळे, मुरलीधर पाटकर, जयेश गीते, तपस जैन, राकेश गवळी, अक्षय महाजन, राकेश बडजाते सहित अनेक नागरिक या निवेदनावर त्यांच्या सह्या होत्या व ते तिथे उपस्थित होते. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
5 कोटीचं नुकसान करू पाहत आहे. मालेगाव शहरात जे संस्थेला जो ठेका दिला होता त्या संस्थेने मालेगाव शहरातील औषध फवारणीचे 20 ट्रॅक्टर भंगार करून मालेगाव महानगरपालिकेच्या ताब्यात दिले. त्याबद्दल त्या संस्थेवर फौजदारी गुन्हा का दाखल झाला नाही हा मालेगावकरांचा सवाल आहे. मालेगाव शहराची आरोग्य व्यवस्था धोक्यात आणणाऱ्या आणि ह्या दिग्विजय मजूर संस्था ही ब्लॅक लिस्टेड असताना तत्कालीन आयुक्त धायगुडे मॅडमने यावर कारवाई केलेली असताना या संस्थेला ठेका का दिला गेला? असा ठेका देणाऱ्यावर ह्या महापालिकेचे आयुक्त कारवाई करतील का हा मालेगावच्या जनतेचा प्रश्न आहे. मालेगाव शहरात करोडो रुपयाची औषध सामग्री स्वच्छतेच्या नावावर खरेदी केली जाते. अशी औषध सामग्री खरेदी केली असताना या औषधाची फवारणी होत असताना नेमकं औषध फवारलं जातं का पाणी फवारलं जातं हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलेला आहे. कारण मी ज्या ज्या ठिकाणी औषध फवारणीचा अनुभव बघितला त्या ठिकाणी 1 तासापेक्षा जास्त वेळ डास दूर राहत नाही. म्हणजेच हे औषध निकृष्ट दर्जाची एक्सपायर डेटेडची औषधं वापरली जातात का? हा दहन करून आम्ही इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या काळात मालेगाव महानगरपालिकेने जर प्रभावी उपाययोजना स्वच्छतेच्या बाबतीत केल्या नाही तर पालिकेशी असहकार स्वीकारला जाईल. शहरातले नागरिक टॅक्स द्यायला मागे हात करतील आणि त्यावेळेस मालेगाव महानगरपालिकेची आर्थिक कोंडी होईल आणि ऑटोमॅटिक आपल्याला जाग येईल. ते आम्हाला माहिती आहे. आम्ही शहराच्या नागरिकांच्या वतीने आपल्याला आव्हान करू इच्छितो, पुढाऱ्यांना उत्पन्न कमवून देणारे स्वच्छतेचे ठेके बंद करा. स्वतः मानधन तत्वावर कर्मचाऱ्यांची भरती करून शहराची आरोग्य व्यवस्था सुधारा, शहरात स्वच्छता निर्माण करा आणि डास मच्छर यांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी चांगल्या दर्जाची कीटकनाशकांची फवारणी करा, अशी मागणी मी या ठिकाणाहून सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
म्हणजे त्याचं मोजमाप निखिल दादा ट्रॅक्टर मध्ये किती वजन आहे, अक्षरशः दगड मध्ये भरलेले आढळले आम्हाला. म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीने दगड वगैरे टाकून कचरा संकलन करून गोळा करून आणि संगनमत आहे, पुढारी असतील, त्यानंतर ठेकेदार असेल, या संगनमताने या मालेगावकरांची लूट चाललेली आहे. आणि आम्ही वेळोवेळी या लुटी संदर्भामध्ये हा विषय लोकांच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या लक्षात आणून दिलेला असताना देखील हाच प्रकार सर्रासपणे चालू आहे. एखाद्या ग्रामपंचायतीला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचा भोंगळ कारभार महानगरपालिकेच्या वतीने चाललेला आहे. निगरगट्ट काम आहे. आता वाहनांच्या संदर्भामध्ये दादा बोलले, ते वाहन अक्षरशः पडून पडून सरून गेली. त्या वाहनांचा दंड त्या ठेकेदाराकडून घ्यावा लागला. हे देखील मच्छर हटाव, मच्छर हटाव, पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था.
सन्माननीय आयुक्त साहेबांना सुपूर्द करीत आहोत, परंतु मला असं वाटतं आयुक्त साहेब काही कामानिमित्त म्हणा अथवा मोर्चेची धास्ती म्हणून मालेगाव महानगरपालिकेतून निघून गेले असं मला जाणवतं. उपस्थित नाही आहेत ना? नाही आहेत. तर आज या ठिकाणी सह आयुक्त पारखे साहेब निवेदन घेण्यासाठी आलेले आहेत आणि उपस्थित झालेले आहेत. परत मी एक वेळ पारखे साहेबांना आणि नागरिकांना या विविध मागणीचं एक कसं अवलोकन केलं पाहिजे आणि कसं झालं पाहिजे त्याचं वाचन करून दाखवतो.
डासांनी बंदोबस्त झालाच पाहिजे, डासांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. दुसरा विषय, शहरात नेहमी साफसफाई झाली पाहिजे, अनियमित साफसफाई होते. काकूबाईच्या बागेत अशुद्ध पाणी पुरवठा, सोमवार वार्डात अशुद्ध पाणी पुरवठा. मेन मागणी आमची ही आहे का मालेगाव शहरात पार्किंग व्यवस्था नाही. आपण मागच्या आंदोलनामध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं का आम्ही पार्किंग व्यवस्था लवकरात लवकर मार्गी लावू, परंतु अद्यापर्यंत पार्किंग काय, कुठे गाडीच दिसून येत नाही आणि कुठे काही हालचाल दिसून येत नाही. 18 जागा आम्ही सूचित केल्या होत्या, त्या 18 जागा कोणी विकल्या, नगरपालिकेने विकल्या का कोणाच्या घशात गेल्या, त्याचा खुलासा अजून नगरपालिका करत नाही. आरक्षित जागा होत्या, कांबळे साहेबांनी त्या आरक्षित केल्या होत्या. मला असं वाटतं कमिशनर साहेब बोलतात फार सुंदर, पण काम सुंदर दिसत नाही. तर बोलीप्रमाणे बोले तैसा चाले, तसं कमिशनर साहेबांनी करावं. म्हणे मी आता म्हणून दाखवली, मक्खन पे नखीर खींचने वाले कमिश्नर जरा नीचे आके जमीन पे देख ले, हो सके तो एक पत्थर पे नखीर भी खींच दे और हो सके तो मालेगाव के मच्छर हटा. त्यासाठी आमचं म्हणणं असं राहील का या मालेगाव शहरात पार्किंग व्यवस्था करा. रमजान महिना आहे आणि असाफसफाई असल्यामुळे किंवा कुणी एखादा पेशंट दवाखान्यात प्रकृती बिघडल्यामुळे जर अशांतता निर्माण झाली तर त्याला महानगरपालिका जबाबदार आहे. मालेगाव शहरातून विविध संघटना, हिंदू मुस्लिम बांधवांनी एक प्रकारे सहकार्य करून जे एकपाव दाखवला त्यातल्या त्या तृतीयपंथी लोकांना सुद्धा डाव चालतात, म्हणून त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला. आमचं ऐकत नाही पण त्यांचं तरी ऐकून घ्या, ते गोरगरिबांसाठी आलेले, त्यांना काही राजकारण करायचं नाही. आम्ही तर राजकारणी नाहीच, पण ते सुद्धा एक समाजाचे घटक आहेत. त्यांची कळकळ, त्यांची तळमळ काय तुम्ही बघितली असेल, जर परत तुम्हाला पाहायची असेल तर मी दाखवून देऊ का, अशी इच्छा असेल तर परत एक वेळ घोषणा देतील. मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव, अरे मच्छर हटाव, मच्छर हटाव. पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही तृतीयपंथी, आम्ही भरत भाऊ आणि रामदास काका यांना पाठिंबा द्यायला आलेलो आहे. तर आमची मागणी करावं, प्रशासनानं आमची मागणी स्वीकार करावी म्हणून आम्ही इथं आलेलो आहेत. मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव. पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था. एक मच्छर, एक मच्छर, एक मच्छर. हाय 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 हाय.
है उनकी मर्जी, पर ये हम आज ये आज के मोर्चे के लिए हम ये निवेदन दे रहे हैं।
निवेदन
अगर कमिश्नर ने हमारा आज का मोर्चा निवेदन स्वीकार नहीं किया और इस पे जल्द से जल्द कार्रवाई नहीं की तो अगली कार्रवाई हम नरवंशी लोग किन्नर हम करेंगे. हमारी मांगे हमारी मांगे मच्छर हटाव, मच्छर हटाव, पार्किंग व्यवस्था
पूरी करो, पूरी करो. मालेगाव बचाव, मालेगाव बचाव. झालीच पाहिजे.
सरकार हो, पवार साहेब थोडा. हा, चालेल. त्यांच्या हाताने तुम्ही घ्या, आमच्या हाताने चालत नाही. खुलासा करता काही.
मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव.
मालेगाव बचाव, मालेगाव बचाव, मालेगाव बचाव, मालेगाव बचाव, मालेगाव बचाव, मालेगाव बचाव.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव, एक मच्छर एक मच्छर एक मच्छरची व्यवस्था पार्किंगची व्यवस्था कमिशनर कमिशनर
मालेगाव बचाव, मालेगाव बचाव, मालेगाव बचाव. जीवाला धोका, जीवाला धोका, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हाय हाय, भाग गया, आयाच नाही.
आज रोजी मालेगाव महानगरपालिकेवरती हिंदू मुस्लिम तसेच मालेगावातील विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून शहरात अस्वच्छतेमुळे आणि वेळोवेळी फवारणी न केल्यामुळे डासाचं उत्पात वाढलेलं आहे. उत्पात वाढल्यामुळे आज कुठलाही नागरिक स्वस्थ झोपू शकत नाही, स्वस्थ बसू शकत नाही. रात्रंदिवस डास त्याला सतावत आहेत. रात्री जर डास चावले तर सकाळपर्यंत त्या डासाचा त्याला त्रास संभवतो. लहान मोठे आबाल वृद्ध आजारी पडत आहेत, परंतु या महानगरपालिकेला सोयरं सुतक नाही. वेळोवेळी आंदोलन करून निवेदन देऊन सुद्धा जाग येत नाही. म्हणून आम्ही आज रोजी मालेगाव शहरातून सर्व नागरिकांच्या मदतीने व तृतीयपंथींच्या मदतीने एक आगळा आणि वेगळा असा विशाल मोर्चा काढून महानगरपालिकेसमोर या अस्वच्छतेच्या बाबतीत आणि डास नष्ट व्हावे, मच्छर हटाव मालेगाव बचाव अशी घोषणा देऊन आम्ही निषेध मोर्चा नोंदवला आणि निषेध मोर्चाची सांगता डास दहन करून केली. असंख्य नागरिक उपस्थित होते. तरी आयुक्त साहेबांनी या सर्व मागणींची दखल न घेतल्यास याच्या उपर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू, एवढं आम्ही सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.